हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेडमधील सामान अगदी व्यवस्थित आणि नियोजन करून कशा पद्धतीने ठेवायचं की अशा पद्धतीने जर तुम्ही सामान ठेवलं तर तुमचं जास्तीत जास्त सामान बेडमध्ये राहील आणि व्यवस्थित असं बघितलं तर सामानाची पॅकिंग कशी करायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यात आधी जो बेड आहे त्या बेडचं क्लिनिंग कसं करते ते दाखवते. कारण आपण बघितलं तर घरातल्या बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आपण वापरत नाही, कधी काळी आपल्याला लागतात. अशा वस्तू आपण सहसा बेडमध्ये ठेवतो, कारण बेडमधनं सामान काढणं वगैरे खूप अवघड असतं. तर आज बघा माझ्या बेड तर पूर्ण गच्च भरलेला आहे. या बेडमध्ये माझं बरंच सामान आहे. तर सगळ्यात आधी बेडचं क्लिनिंग करण्याच्या आधी मी हा पूर्ण बेड रिकामा करून घेते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला क्लिनिंग करता येईल. त्याचप्रमाणे बघितलं तर बेडला कुठे वाळवी वगैरे लागली आहे का ते सुद्धा बघता येईल. म्हणून बघितलं तर मी पूर्ण बेड सगळा व्यवस्थित रिकामा करून घेणार आहे. आणि प्रचंड म्हणजे भरपूर गच्च भरलेलं माझा बेड आहे. तर त्या सगळ्या सामानाचं व्यवस्थित नियोजन करायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण पूर्ण बेड रिकामा करून घेऊया. आता बेड रिकामा करून झालेला आहे आणि आपण बघितलं तर हे जे सामान सगळीकडे पसरलेलं आहे तर ते व्यवस्थित ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर आता तुम्हाला दाखवले बघा, अशा प्रकारच्या ऑर्गनायझरचा वापर करू शकता. आता मी या ऑर्गनायझरमध्ये हिवाळ्यासाठी जे कपडे लागतात, स्वेटर वगैरे, ब्लँकेट, ते सगळं व्यवस्थित याच्यात पॅक करून ठेवलेले आहे, वॉश करून. म्हणजे हिवाळा आला की लगेच आपल्याला या ऑर्गनायझरचा वापर करून म्हणजे जे स्वेटर वगैरे लागतं ते वापरता येतं आणि व्यवस्थित आणि छान राहतं. धूळसुद्धा जात नाही त्यामध्ये, कारण आपल्याला वाटतं बेड बंद आहे पण विंडो साईडला असल्यामुळे आमच्या बेडमध्ये खूप धूळ येते, त्यामुळे असं पॅक करून ठेवल्यामुळे व्यवस्थित राहतात. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे सुद्धा छोटे छोटे ऑर्गनायझर तुम्ही वापरू शकता, जे मिशो ॲमेझॉनवरती सहज मिळतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे ज्या प्लास्टिकच्या पिशव्या असतात ते टाकून न देता तुम्ही व्यवस्थित त्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित काम झाल्यावर पॅक करून ठेवल्या तर त्या वर्षानुवर्ष चांगल्यासुद्धा राहतात आणि नंतरसुद्धा आपल्याला त्याचा यूज होतो. आता तुम्ही बघू शकता, आता ही माझ्याकडे जुनी बॅग आहे. कित्येक वेळा आपल्याकडे ज्या जुन्या बॅग असतात किंवा चेन वगैरे खराब होते, व्हील्स खराब होते, मग अशा वेळी अशा बॅगांचं काय करायचं? तर या बॅगमध्ये तुम्ही जे जुने कपडे आहेत ते पॅक करून व्यवस्थित त्या बॅगमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा तुम्ही काढू शकता. तर तुम्ही बघू शकता माझ्या मुलाचे लहानपणीचे जे कपडे आहेत ते सगळे व्यवस्थित पॅक करून मी याच्यामध्ये ठेवले, त्याची टोपरी वगैरे सगळं मी यामध्ये ठेवलेलं आहे. कारण हे मुलांच्या ज्या कपडे वगैरे आहेत, त्यांच्या वस्तू आहेत किंवा आपल्या वस्तू या आपल्यासाठी काही वस्तू अशा असतात की ते टाकून द्याव्याशा वाटत नाही, कारण बऱ्याच आठवणी असतात त्यांच्यासोबत. तर मी माझ्या मुलाचे सगळे कपडे, ज्याच्या टोपरी, सॉक्स वगैरे सगळे कपडे, असे कपडे या बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवलेले आहेत आणि त्यामुळे ते व्यवस्थितसुद्धा राहतात आहेत.
आणि खरंच खूप छान आठवणी आहेत. आता बॅग काढली साफसफाई करायला, पण अर्धा वेळ माझा ह्या आठवणीमध्येच गेलेला आहे. आणि मिस्टरांनासुद्धा मी त्याची लहानपणीचे कपडे दाखवलेले आहेत. आता हे सगळे कपडे मी पुन्हा एकदा काढून झटकून पुन्हा व्यवस्थित ठेवून देते. अनेक आठवणीसुद्धा बघितल्या तर या कपड्यांच्या नि निमित्ताने पुन्हा उजाळा आलेला आहे. आणि अशा प्रकारे सगळ्या त्याच्या गोधड्या, लहानपणीचे त्याचे कपडे पॅक करून या बॅगेत ठेवलेले आहे. अशा प्रकारच्या बॅगांचा वापर करून तुम्ही अनेक कपडे पॅक करून तुम्हीसुद्धा त्यामध्ये ठेवू शकता आणि ते व्यवस्थित, अगदी व्यवस्थित राहतात. तर तुम्ही बघू शकता या बॅगमध्ये सगळे लहानपणीचे त्याचे कपडे मी पॅक करून ठेवलेले आहेत. तर आता माझ्या पलंगाचे असे चार भाग आहेत, म्हणजे चारही बाजूनी माझा पलंग उघडता येतो आणि वेगवेगळ्या भागामध्ये मी मला जसं सामान लागलेलं आहे तसं ठेवणार आहे. जे सामान मला असं महिन्यातनं वगैरे लागतं, कधीमधी म्हणजे लागतंच, तर त्यासाठी पलंग उघडण्यासाठी ते भाग मी सामान पुढे ठेवलेले आहे. आता या पलंगामध्ये मी बघितलं तर या काही गोधड्या ठेवलेल्या आहेत, जे पाहुणे वगैरे ला आल्यावर मला लागतात, तर त्यासुद्धा मी व्यवस्थित पॅक करून ठेवणार आहे. तर हा जे सामान तुम्हाला पलंगामध्ये लागते, म्हणजे की पाहुणे आल्यावर महिन्यातनं वगैरे असं लागतं, तर शक्यतो ते सामान तुम्ही बघितलं तर पलंगाच्या जवळ, म्हणजे जो भाग ओपन होतो तिथे जवळ ठेवा, म्हणजे तुम्हाला काढणं अगदी सहज होणार आहे. पूर्ण गादी उचलून वगैरे सामान ठेवावं लागणार नाही. आणि हे म्हणजे हे जे आहेत गोधड्या वगैरे ते मी या साईडच्या बाजूला ठेवते आणि इथे धूळ वगैरे सुद्धा येत नाही. विंडो साईडचा जो भाग आहे तिथे धूळ थोडीफार तरी बेडमध्ये जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे सामान लागणार आहे ते सामानाच्या तुमच्या आवश्यकतेनुसार व्यवस्थित नियोजन करून बघितलं तर त्या त्या पार्टमध्ये ठेवून घ्या. म्हणजे दरवेळी गादी काढा आणि पूर्ण बेड उघडा असं करावं लागणार नाही. तर इथे बघा सगळं जे सामान आहे ते सामान मी म्हणजे गोधड्या वगैरे ते सुद्धा काढून घेते आणि व्यवस्थित झटकून जे लागणार आहे सामान त्याच्या घड्या वगैरे करून ते ठेवून देणार आहे. आता तुम्ही बघू शकता सगळं सामान बेडमधलं काढून झालेलं आहे आणि बेडच्या खाली तुम्ही बघू शकता किती धूळ वगैरे आहे. आणि वर्षातनं आपल्याला तर शक्य होत नाहीत, पण दोन एक वर्षातनं तुम्ही तरी बेडचं व्यवस्थित क्लिनिंग करून घ्या, म्हणजे बेडला वाळवी वगैरे कुठे लागली आहे का ते बघून घ्या. तर इथे माझ्या बेडला कुठेच वाळवी लागलेले नाही, पण धूळ मात्र प्रचंड गेलेले आहे, कचरा जमा झालेला आहे, पिशव्यांचे तुकडे पडलेले आहेत. तर अशा ब्रशच्या मदतीने बघितलं तर कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये जी धूळ जमा झालेली आहे ती सगळी धूळ मी काढून घेत आहे. आणि पूर्ण बघा खाली पण माझ्या बघितलं तर प्लाय आहे, तो प्लाय मी सरकून घेतलेला आहे, कारण पूर्ण बेड सरकवणं तरी पॉसिबल नव्हतं, त्यामुळे प्लाय पूर्ण सरकवून घेतलेला आहे आणि आतनं पूर्ण व्यवस्थित क्लिनिंग होणार आहे बेडची. तर तुम्ही बघू शकता मी सगळा जो कचरा आहे, किती कचरा पडलेला आहे बघा, तुकडे तुकडे छोटे छोटे, तर ते तुकडे काढून घेतलेले आहेत आणि बेडसुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. सगळीकडनं जी बेडमध्ये धूळ जमा झालेली आहे ती आता हा पोर्शन प्लायचा मी इकडे सरकून घेतला, तर इकडची सगळी पहिल्यांदा धूळ वगैरे काढून घेते आणि नंतर मग पुन्हा सेम तिकडचंसुद्धा प्लाय आपल्याला हलवता येतो. जेव्हा बेडचं तुम्ही डीप क्लिनिंग करता तेव्हा बेडच्या प्रत्येक भागाची व्यवस्थित क्लिनिंग करून घ्या. तुम्ही कुठे वाळवी वगैरे लागलेली नाही ना तर ते चेक करून घ्या सगळ्यात महत्त्वाचं. तर माझ्या बेडला कुठेही वाळवी लागलेली नाही आणि पूर्ण बघितले ते जी धूळ आहे ते छोट्या छोट्या ब्रशचा वापर करूनसुद्धा तुम्ही काढू शकता. आणि आता संपूर्ण भागाचे मी क्लिनिंग करून घेतलेले आहे आणि क्लिनिंग झाल्यावर लगेच आपल्याला ज्या डांबर गोळ्या येतात त्या डांबर गोळ्या टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे भविष्यातसुद्धा आपला बेड व्यवस्थित राहील. तर तुम्ही बघू शकता किती धूळ निघालेली आहे याच्यातनं. याच पद्धतीने बघितलं तर बेडचा दुसरासुद्धा पार्ट त्या साईडचा तो सुद्धा ओपन होतो. एक भागाची साफसफाई झालेली आहे आणि आता त्या भागाचं आपण क्लिनिंग करून घेऊया. आता ज्या डांबर गोळ्या आहेत ते मी त्या भागामध्ये सुद्धा टाकून घेते आहे. तर इथे बेडचं डीप क्लिनिंग झालेलं आहे आणि डीप क्लिनिंग झाल्यानंतर मी तुम्हाला बेड कसा लावायचा ते दाखवते. त्याआधी मगाशी जी तुम्हाला मी व्यवस्थित बेड ऑर्गनाईज करताना टीप सांगितली त्यातली एक टीप राहिलेली ती आता तुमच्यासोबत शेअर करते. तर हिवाळ्यामध्ये आपण कित्येक वेळा जे ब्लँकेट वापरतो तर त्यांचा वापर झाल्यानंतर हिवाळा गेल्यानंतर आपण बेडमध्ये ते तसेच ठेवून देतो. तर बेडमध्ये ते तसेच न ठेवता बेडमध्ये ठेवण्यापूर्वी तुमच्या घरामध्ये ज्या जुन्या चादरी आहेत त्या चादरीमध्ये व्यवस्थित त्यांना रॅप करून घ्या. असं व्यवस्थित पॅकिंग करून तुम्ही जर ब्लँकेट बेडमध्ये ठेवले तर हिवाळा आल्यावर पुन्हा तुम्हाला वॉश करायची गरज नाही. व्यवस्थित वॉश करून तुम्ही हिवाळा झाल्यावर व्यवस्थित वॉश करून अशा प्रकारे चादरीमध्ये रॅप करून तुम्ही जर पलंगामध्ये ठेवले तर तू ते तुमचे बघितलं तर ते ब्लँकेट आहे ते ब्लँकेटसुद्धा छान व्यवस्थित राहतात. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित तुमचं सामान ऑर्गनाईज करून बेडमध्ये ठेवू शकता. तर सगळं सामान ऑलमोस्ट मी ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे आणि आता बेड क्लीन झाल्यावर मी ते लगेच त्यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे जे सामान आहे जे मला फार कमी लागतं आहे. आता हिवाळ्यासाठी लागणारे ब्लँकेट किंवा माझ्या मुलाचे लहानपणीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मला सहसा लागत नाही, त्यामुळे तो पोर्शन आहे तो मी बेडच्या मागच्या बाजूला ठेवलेला आहे, म्हणजे तो भाग मला जास्त ओपन करावा लागणार नाही. तर आता हे सगळं सामान मी यामध्ये ठेवून घेते आहे. सामानाची वर्गवारी करताना ठेवताना व्यवस्थित तुम्हाला ठेवायचं आहे की जे सामान कमी लागणार आहे ते मागच्या बाजूला आणि नेहमी लागणारं सामान पुढच्या बाजूला, अशा प्रकारे व्यवस्थित जर तुम्ही सामान ठेवला तर दरवेळी तुम्हाला पलंगसुद्धा उघडावा लागणार नाही. आणि तुम्ही बघू शकता याच पद्धतीने मी माझं सामान व्यवस्थित पॅक करून ठेवलेलं आहे. आता एक भाग आपला झालेला आहे, ऑलमोस्ट फुल होत आलेला आहे. मेन महत्त्वाचं सामान मी ठेवून घेतलेले आहे. तर छोटे छोटे जे भाग आहेत ते मेन सामान ठेवून घेतल्यानंतर आपण ठेवून घेणार आहोत. आणि या पोर्शनमध्ये सुद्धा बघितलं तर ज्या जुन्या पर्स आहेत तर तुम्ही बघू शकता ह्या ज्या कापडी पिशव्या आहेत ह्या कापडी पिशव्यांमध्ये माझ्या ज्या जुन्या पर्स किंवा बॅग्स वगैरे आहेत त्या मी व्यवस्थित अशा पॅक करून बघितलं तर या जुन्या पिशव्यांमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे शिफ्टिंगसाठी लागणारे हे मोठे मोठे जे थैले आहेत ते थैले मी सुद्धा जपून ठेवलेले आहेत, कारण बरंच आपल्याला सामान असतं लेडीजला खास करून प्रत्येक सामानाची कधी ना कधी गरज लागते म्हणून आपण सगळं सामान ठेवून देतो. पण जर तेच सामान जर आपण व्यवस्थित ठेवलं तर वेळेवर आपल्याला ते वेळेवर मिळतंसुद्धा आणि त्याचा चांगला यूजसुद्धा होतो. तर असे थैलेसुद्धा आहेत ते मी मोठ्या अशा पिशवीमध्ये व्यवस्थित बघितलं तर पॅक करून ठेवलेले आहेत, म्हणजे जेव्हा गरज लागेल तेव्हा मला ते वापरता येतील.
तर बघा तुम्ही अशा पद्धतीने हे सगळे जे मोठे मोठे थैले आहेत, हेच थैले खूप मोठे आहेत, त्यात बरंच सामान राहतं. तर हे थैलेसुद्धा बघितलं तर मी पॅक करून आता जे नको आहेत ते थैले मी पॅक करून बघितलं तर ते मी बेडमध्ये ठेवणार आहेत. आणि व्यवस्थित प्रत्येक गोष्टीला जर आपली जागा दिली तर वेळेवर त्या गोष्टी मिळतातसुद्धा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ते एका पिशवीमध्ये पॅक करून ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे इतर जे सामान आहे ज्या साड्या मी वापरत नाही त्यासुद्धा बघितलं तसेच जे प्लॅस्टिकचे ऑर्गनायझर येतात त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि तर इथे बघा तुम्ही स बघू शकता व्यवस्थित पॅक केल्यामुळे आपले दिसतानासुद्धा छान मिळतं दिसतं आणि त्याचप्रमाणे वेळेवर आपल्याला सामानसुद्धा मिळतं. तर आता हा दोन्ही बेडचे बॉक्स झालेत ऑलमोस्ट माझे ठेवून. आणि ह्या पहिल्या भागामध्ये मी कोण पाहुणे वगैरे आले तर लागणारे ज्या गोधड्या वगैरे आहेत, गालीचे वगैरे आहेत, ते गालीचे यामध्ये ठेवलेले आहेत. तर या गोधड्या मी ज्या आहेत त्या मला न लागतात महिन्यातनं वगैरे, आमच्याकडे कोण ना कोण येत राहतंच त्यांच्यासाठी. किंवा बघितलं तर आता कोणता म्हणजे पावसाळा आला तर गोधड्या लागतात, तर ह्या गोधड्या मी अशा बेडमध्ये ठेवून देते. आता इथेसुद्धा मला अशा बऱ्याच म्हणजे गोधड्या किंवा असे गालीचे कार्पेट वगैरे आहेत की जे मला सहसा एवढे लागत नाही, फार कधीतरी लागतात. तर आता ते सुद्धा मी व्यवस्थित पॅक करून ठेवणार आहे. तुम्हाला जे सामान लागत नाही ते शक्यतो बेडमध्ये ठेवायच्या आधी व्यवस्थित पॅक करून ठेवा. आता इथे मी मोठी गोणी घेतलेली आहे आणि या मोठ्या गोणीमध्ये जे सामान मला लागत नाही आहे म्हणजे जे ब्लँकेट्स किंवा बघितले तर खूप जाड जाड असे गालीचे आहेत जे मी फार कमी वापरते, तर ते मी अशा प्रकारे बघितलं त्या गोणीमध्ये पॅक करून ठेवते. कारण कोणती गोष्ट तुम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवली, व्यवस्थित ठेवली तर ती खराबसुद्धा होत नाही आणि चांगली राहते. आणि बघा ह्या माझ्याकडे खूप जाड अशा गोधड्या आहेत आणि या गोधड्या वॉश करणं आणि सुकवणं तर फार कठीण होऊन जातं, त्यामुळे त्यांचं काम लागत नाही. त्यामुळे अशा ह्या ज्या गोधड्या वगैरे आहेत त्यासुद्धा मी व्यवस्थित पॅक करून ठेवलेल्या आहेत. शक्यतो या मला पावसाळ्यातच जास्त लागतात, तर जेव्हा लागेल तेव्हा काढून घेता येतात. तर अशा प्रकारे मी बघितलं तर या मोठ्या थैल्यामध्ये मी बघितलं तर सगळ्या गोधड्या पॅक करून घेतलेल्या आहेत आणि त्या ठेवलेल्या आहेत. आता उरलेलं जे सामान आहे, पातळ चादरे वगैरे, पातळ ब्लँकेट वगैरे आहेत जे मला लागतं सहसा, तर ते मी अशा पद्धतीने घडी करून ठेवते पुढच्या बाजूला. आणि इथे ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता हा भागसुद्धा माझा बघितलं तर होत आला आहे. तुम्हाला आता कसं सामान लागतं हे प्रत्येकाच्या प्रत्येकाला माहिती आहे आणि त्यानुसार तुम्ही बघितलं तर सामानाची वर्गवारी करून व्यवस्थित बघितलं तर सामान ठेवून द्या, म्हणजे तुम्हाला ते काढणंसुद्धा अगदी सोपं होऊन जाणार आहे. तर हा जो पूर्ण बॉक्स आहे, पुढचे भाग दिसतो त्यामध्ये माझे सगळे बघितलं तर गोधड्या वगैरे हेच सामान आहे आणि ऑलमोस्ट तो भागसुद्धा ठेवून झालेला आहे. आता इथे आपला बेड लावून होत आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला बेड लावलेला आहे. आणि हा जो भाग आहे, उरलेला भाग जो मी दाखवलेला नाही तुम्हाला, त्या भागामध्ये मी काय ठेवलेलं आहे तर जे मला नेहमी घरात कार्यक्रम वगैरे असल्यावर लागणारे गालीचे वगैरे आहेत, गालीचे, सोफ्याचे कवर्स किंवा छोटे छोटे माझ्याकडे मस्त लोकरीचे विणलेले टेबल क्लॉथ आहेत, तर ते सगळे मी हे पुढच्या बाजूला ठेवून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे ट्रॅव्हलिंगमध्ये लागणाऱ्या बॅगा ते मागच्या बाजूला ठेवलेले आहेत. आणि असं पूर्ण बेडचं पॅकिंग केलेलं आहे. असं व्यवस्थित पॅकिंग केल्यामुळे काय होतं, जेव्हा तुम्हाला सामान लागतं तेव्हा काढता येतं. वर्षातनं एकदा तरी तुम्ही अशी बेडचे डीप क्लिनिंग नक्की करा, त्यामुळे तुमचं सामानसुद्धा व्यवस्थित राहील आणि पलंग कुठे खराब वगैरे झालेलं नाही आहे ते सुद्धा समजेल. आणि आपल्या वस्तूंची जर थोडा वेळ काढून काळजी घेतली तर ते वर्षानुवर्ष चांगले राहतात आणि व्यवस्थित राहतात. तर बघा अशा पद्धतीने आपला बेड लावून झालेला आहे. आणि बेडवरती बघा मी अशा पद्धतीने तो एक पोर्शन आहे आणि प्रत्येक चारी भाग हे ओपन होणार आहे. तर असा बेडवरती मी प्लाय लावून घेतलेला आहे. प्लाय लावल्यानंतर या सामान ठेवून झालेल्यावर सुद्धा आपल्याला सामानाच्या थोड्या गॅपमध्ये डांबर गोळ्या टाकून घ्यायच्या आहेत, त्यामुळे कुजट वास येणार नाही. बऱ्याच वेळा हवा म्हणजे पॅक असल्यामुळे बघितलं तर कुजट वास येतो, तो येऊ नये म्हणून तुम्ही डांबर गोळ्यासुद्धा सामानाच्या मधोमधसुद्धा टाकू शकता. आता बेड काढलेलाच आहे, तर म्हटलं वरचीसुद्धा क्लिनिंग करून घेऊया, म्हणून गादीचं जे मी कवर घातलेलं आहे ते कवरसुद्धा काढून घेते आहे. आणि असे कवर जेव्हा तुम्ही गादींना घालता तेव्हा काय होतं माहिती आहे का, तुमच्या ज्या गोष्टी आहेत नवीन वस्तू आणल्यावर तर तुम्ही कवर घातल्यामुळे त्या तुमच्या आतल्या गोष्टी खूप छान राहतात. तुम्ही बघू शकता गादीला कवर घातल्यामुळे अजूनसुद्धा माझी गादी अजूनसुद्धा नवीन आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या बेडचं मी डीप क्लिनिंग कसं केलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. प्रत्येकाचं त्याची वस्तू लावण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या पद्धतीने बेड कसा लावलेला आहे, छोट्या मोठ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या ऑर्गनायझरचा वापर करून तुम्ही व्यवस्थित बेड कसा लावू शकता ते सुद्धा स तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ हा जर तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.